S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील मुसळगाव येथे फुले शाहू आंबेडकर एज्युकेशनल आणि सोशल फाउंडेशन पुणे यांच्या बहुउद्देशीय सत्यशोधक केंद्राच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते गोविंद माळी यांची कन्या माया माळी आणि संग्राम सोपान जाधव यांचा कोणताही गाजावाजा न करता ब्राह्मण विरहित कुठलेही वैदिक पद्धत न अवलंबता महात्मा फुलेंच्या सत्यधर्म ग्रंथातील सत्यशोधक विवाह सोहळा पार पाडून तालुक्यात एक आदर्श निर्माण करण्यात आला. कोरोना या महामारीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक अंतर राखून अंधश्रद्धा व कर्मकांड यांना फाटा देत सत्यशोधक पद्धतीने विवाह सोहळा पार पाडण्याच्या जिल्ह्यात तिसरा व तालुक्यात पहिला प्रयोग असल्याने खास या विवाह सोहळ्यासाठी पुणे येथून सामाजिक कार्यकर्ते व संस्थेचे अध्यक्ष सत्यशोधक रघुनाथ ढोक हे उपस्थित होते. त्यांनीच हा विवाह सोहळा विधी अगदी मोफत पार पाडला, तर महात्मा फुले रचित मंगलाष्टके गायन केले. या विवाहाची रजिस्टर नोंदणी करून वधूवर यांना बहुउद्देशीय सत्यशोधक केंद्राच्या वतीने विवाह संपन्न प्रमाणपत्र व सावित्रीबाई फुले महात्मा फुले यांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या. यावेळी विवाह सोहळ्याची सुरुवात ही आई-वडील, मामा मामी व नातेवाईक आप्तेष्टांच्या आशीर्वादाने करण्यात आली. याप्रसंगी विवाह संपन्न झाल्यानंतर वधूवरांच्या आईवडिलांना राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या प्राध्यापक सुदाम घाडगे यांच्या वतीने सन्मानपत्र देण्यात आले. तसेच सत्यशोधक शामराव सीताराम कुलट लिखित भटजीच वधूचा नवरा अथवा पुरोहितांची पापे अशा शीर्षक असलेल्या पुस्तकांचे विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थितांना वाटप करण्यात आले व अनिष्ट प्रथा परंपरा चालीरीती बंद करून सर्वांनी सत्यशोधक विवाह सोहळा साजरा करावा असे आवाहन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
निर्मिकाच्या नियमाप्रमाण धरुणी चाले तुझे कुळगे सत्याने अवघ्यात श्रेष्ठ अससी, तसेच ही सत्संगे अज्ञान्या समदृष्टीन शिकविसी, तू ज्ञान त्या दाविसी प्रीतीने वरितो तुला जी तुझी ऐकोनी कीर्ती अशी. सत्यशुभ मंगल सावधान, सत्यशुभ मंगल सावधान. मानीसी जरी त्वा दिले अनुदिनी करत्या समाधान से आम्हा सर्व स्त्रियासे बहुपीडा हे नेनसी तू कसे स्वातंत्र्यानुभवाची ओळख अम्मा झाली नसे मानसी, यासाठी अधिकार देशील स्त्रिया घे आन त्याची असी. सत्य शुभ मंगल सावधान, सत्यमंगल सावधान.
करताना बायोडाटामध्ये जन्मतारीख जन्मतारीख दिली नव्हती, फक्त सा फक्त साल दिलं होतं, कारण की मला बा ब्राह्मणांना पत्रिका बघून द्यायचीच नव्हती. त्याच्यामुळं मला पहिल्यांदाच पहिलं स्थळ असं आलं की ते ब्राह्मण विरहित मिळालं. त्याच्यामुळं मला सर्व पटलं, त्याच्यामुळं मी या लग्नाला मान्यता दिली आणि ते हे लग्न सुरळीतपणे पार पडलं.
सत्यशोधक पद्धतीने लग्न करायचं होतं. मी याच्यासाठी दीड वर्ष वाया घातले. आम्हाला याच पद्धतीने लग्न करायचं होतं. तर आमचं पूर्ण झालेलं आहे. सत्यशोधक पद्धतीने लग्न पार पडलेलं आहे आमचं.
मी सोपान जाधव. माझ्या मुलाचा सोहळा सत्यशोधक पद्धतीने करायचा प्रयत्न चालू होता माझा अगोदरपासून, पण हे माळी गोविंदराव माळी यांनी मला सहकार्य केलं आणि हा जो विवाह सत्यशोधक पद्धतीने करायचा होता त्यांनी मला सपोर्ट केला. आम्ही दोघां मिळून या विवाहास मान्यता घेऊन विवाह पार केला.
आज या प्रसंगी माझी कन्या सत्यशोधिका माया व स्वपनराव जाधव यांचे चिरंजीव सत्यशोधक संग्राम जाधव यांचा विवाह सत्यशोधक पद्धतीने इथे आज संपन्न झाला. सदर विवाह करण्यासाठी समाजातून भरपूर अडचणी आल्या, खूप लोकांचा विरोध झाला, परंतु मी ही सगळी रूढी परंपरा मोडीत काढण्यासाठी लोकांची आपटेष्टांची जनजागृती केली आणि हा विवाह घडून आणला. माझी अशी इच्छा आहे की अशाच प्रकारचे विवाह बहुजन समाजामध्ये नेहमी घडावे आणि म्हणून हा नाशिक जिल्ह्यातील तिसरा विवाह व सिन्नर तालुक्यातील पहिला विवाह इथे घडून आणलेला आहे. समाजातील सग सर्व व्यक्तींना माझी अशी विनंती आहे की अशाच प्रकारे ब्राह्मण विवाहित विवाह समारंभ कुठल्याही खर्चाचा दुरुपयोग न करता किंवा ज्या बुरसटलेल्या रूढी आहे यांचा आपण वापर न करता अशा प्रकारे हे सत्यशोधक पद्धतीने विवाह सोहळा आपण लावण्यात यावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि वधू वधूवरांना शुभाशीर्वाद देतो. तसेच आमचे मित्र माननीय रघुनाथजी ढोक हे पुण्यावरून खास सत्यशोधक पद्धतीने लग्न लावण्यासाठी आलेले आहेत आणि खास विशेष बाब म्हणजे त्यांची स्वतःची संस्था असून ते कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाही, परंतु समाजामध्ये ह्या चांगल्या रूढी प्रचलित होण्यासाठी ते धडपडत असतात. त्याचं त्या बाबतीत खूप मोठं योगदान आहे, म्हणून मी त्यांचे एकदा आभार मानतो. धन्यवाद.
मी सत्यशोधक रघुनाथ ढोक. आजचा सत्यशोधक विवाह सोहळा माया गोविंद माळी उर्फ कानडे आणि संग्राम सोपान जाधव यांचा सत्यशोधक विवाह आज माया माळी यांच्या राहते घरी यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थाने महात्मा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज या सर्व महापुरुषांना वंदन करून त्यांनी आज सत्यशोधक विवाह पद्धतीनं हा विवाह करून महापुरुषांचे जे आचार विचार आहेत ती प आत्मसात करून त्यांच्या पद्धतीनं फुले शाहू आंबेडकर हा विचार वारसा पुढे नेण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा वारसा त्यांनी सत्यशोधक पद्धतीनं जपून विवाहाची सुरुवात त्यांनी केलेली आहे. आणि सहजीवनाच्या मध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीनं बाधा न येता कुठल्याही अंधश्रद्धा कर्मकांड याला फाटा देऊन त्यांनी आज सत्यशोधक विवाह केल्यामुळे त्यांच्या विवाह प्रत्यर्थ बोलावं तेवढं कमीच आहे. आणि आज राहते घरी त्यांनी विवाह संपन्न झाल्यानंतर हा विवाहाच्या प्रसंगी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्ञान महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला त्यांनी वंदन करून सु विवाहाला सुरुवात केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने सत्यशोधक विवाह ही पद्धत वरच्या स्तरापासून खालच्या स्तरापर्यंत रुजवण्याचा प्रयत्न माळे आणि जाधव परिवारांनी केलेला आहे. अशीच पद्धत सत्यशोधक विवाह पद्धत पुढं कायमस्वरूपी चालू राहावी ही आमची Phule Shahu Ambedkar educational and social फाउंडेशनच्या वतीनं सदिच्छा.